नमस्कार मित्रांनो, बहुतेक लोकांना धकाधकीच्या जीवनामध्ये संध्याकाळी झोपताना झोप लागत नाही. तर झोप न लागण्याची कारणं भरपूर असू शकतात. अपचन असू शकतं, डोक्यातले गोंधळ असू शकतात किंवा इतर कुठल्याही गोष्टी असू शकतात, बाहेरच्या गोष्टी असू शकतात, घरातले तकतक असू शकते. ह्या असे अनेक विचार डोक्यात गोंधळ तयार होतो. ह्या गोंधळामुळं काय होतं की आपल्याला झोप लागत नाही. झोप नाही लागली तर काय होणार आहे? चिडचिडेपणा वाढणार आहे, पित्त वाढणार आहे, अपचन होणार आहे, पोट साफ होणार नाही आणि कुठलंच काम होणार नाही. नुसतं केवळ एक पोट साफ न झाल्यामुळं किंवा एक झोप पूर्ण न झाल्यामुळं. तर मित्रांनो, याला पर्याय आपल्या योगाच्या भाषेत आहे. योगामध्ये एक पर्याय आहे, त्याचं नाव आहे निद्रा प्राणायाम. हा निद्रा प्राणायाम हा आज मी तुम्हाला कसा असतो तो दाखवणार आहे. तर मित्रांनो, साधा सोपा आणि सरळ आहे. तर आता मी काही वेळ न घेता तुम्हाला लगेच दाखवतो. तर मित्रांनो, हा अभ्यास करताना हा काय करायचं आहे, पाठीवर झोपायचं आहे. दोन्ही हात असे थोडेसे शरीरापासून थोडंसं लांब घ्यायचे आणि दोन्ही गुडघे असे वरच्या साईडला घ्यायचे, मान डाव्या साईडला टाकून द्यायची. आणि काय करायचं आहे, ह्या ठिकाणी फक्त श्वास आणि घ्यायचे आणि सोडायचे. ते श्वास कसे घ्यायचे आणि कसे सोडायचे, तर श्वास घेताना घर्षणयुक्त श्वास घ्यायचे, श्वास सोडताना सुद्धा घर्षणयुक्त श्वास सोडायचे. घर्षणयुक्त श्वास जसं आपण झोपीत घोरतो त्या पद्धतीनं घोरायचं आहे. फक्त जास्त मोठ्याने आवाज नाही करायचा, उगाच थोडासा घर्षणयुक्त श्वास भरायचा आणि सोडायचा. तर कसा श्वास घ्यायचा आणि कसा सोडायचा सांगतो तुम्हाला. हा घोरल्यासारखा आवाज करायचा आहे आणि दोन्ही हात काय करायचे, हे पोटावर ठेवायचे. आणि श्वास घेताना आपलं हे पोट पुढं पुढं आलं पाहिजे, श्वास सोडताना पोट हे खाली खाली आलं पाहिजे. ज्यावेळी आपलं पोट वर वर येतं त्यावेळी पोटावर लक्ष द्यायचं आहे. श्वास सोडताना सुद्धा पोट खाली खाली जातं त्यावेळी सुद्धा आपल्या पोटावरच लक्ष द्यायचं. म्हणजे काय होतं की आपलं लक्ष इकडे तिकडे भटकत नाही आणि भटकलेल्या मनाला एका जाग्याला बांधून ठेवायचं की जेणेकरून चालणारे श्वास आणि हलणारं पोट याच्याकडे लक्ष द्यायचं की म्हणजे डोक्यातला गोंधळ कमी होतो आणि झोप हे सहज लागून जाते. पाहून घ्या. ज्यावेळी आपल्याला झोप लागलेली आहे, लागत आहे, त्यावेळी काय करायचे, पाय हळू सोडून द्यायचे, दोन्ही हाताचे तळवे वरच्या दिशेला ठेवायचे आणि मान डाव्या साईडलाच टाकून द्यायची. आणि आपणाला जर जास्त झोप लागली, ज्या पोझिशनमध्ये तुम्ही रोज झोपता त्या पोझिशनमध्ये झोपायला काहीही हरकत नाही. हा अभ्यास तुम्ही आजच करून बघा, तुम्हाला रिझल्टसुद्धा आजच मिळेल. निद्रा प्राणायाम म्हणतात. हा निद्रा प्राणायाम जर तुम्ही केला तर तुमच्या झोपेच्या गोळ्या ह्या जास्त नाही तर 10 ते 15 दिवसात तुमच्या झोपेच्या गोळ्या बंद होतील. निद्रा प्राणायाम केल्यानंतर तुमची मानसिक आरोग्य सुधारेल आणि विचाराचा गोंधळ कमी होईल, तुमचा BP normal होईल, हृदयविकार होणार नाही. आता हृदयाचं आणि त्याचं काय नातं आहे असं तुम्ही म्हणाल, अरे झोपा नाही हृदय, तसं नाही. जर माणसाचा स्वभाव चिडचिडा झाला तर त्याला BP वाढतो, BP वाढला की ॲटोमॅटिक त्याला हे आजार येतात. तर मित्रांनो, हा अभ्यास तुम्ही रोज करा, रोज करा आणि तुमच्या मित्रांना आवडल्यास तुमच्या मित्रांना शेअर करा. आणि ह्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. योगी बना, निरोगी बना, उपयोगी बना. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.